भारतीय जनता पक्षाचे उद्योग आघाडीचे प्रदेश सरचिटणीस परेश गुजरे यांनी टिटवाळ परिसरातील नागरिकांकरिता सेवेकरिता कार्यालय सुरू केलाय या कार्यालयातून केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचे अर्ज मोफत मध्ये भरून नागरिकांना लाभ मिळणार आहे यावेळी विधान परिषद आमदार व भाजपाचे प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर बुधाराम सरनोबत मोहने टिटवाळा मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईर वॉर्ड अध्यक्ष किरण रोठे अमोल केदार जयराम भोईर गजानन मडवी अमित धाकरस यांच्यासह अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व सदस्य उपस्थित होते यावेळी परेश गुजरे यांनी सांगितलं की आपण जनतेच्या सेवेसाठी जनसेवा कार्यालय सुरू केलंय शासनाच्या अनेक योजना आहेत त्या योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आधार कार्ड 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 पॅन हेल्थ कार, बँक पासबुक विविध प्रकारचे शासकीय दाखले अर्ज मोफत भरण्यात येतील असं सांगितलंय यावेळी उपस्थित पाहुणे यांचा सन्मान किरण गुजरे व परेश गुजरे यांनी केला तसेच जनसेवा कार्यालय उद्घाटन समयी सहाशेहून अधिक नागरिकांना धान्याचे किट वाटप करण्यात आले आपल्या जनसेवा कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे उद्घाटन उद्घाटनप्रसंगी विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटीलजी तसेच कल्याणचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशीजी मोटवा जी मंडळाचे अध्यक्ष शक्तिवान भोईलजी उपमहापौर नगरसेविका उपेषा ताईजी बुधाराम जी तसेच टिटवा येथील अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमात उपस्थित होती आपण केंद्र व राज्य सरकारच्या ज्या सर्व योजना आहेत त्या सर्व योजना नागरिकांसाठी मोफत राबवण्यात येणार आहेत या कार्यालयाच्या मार्फत त्याचबरोबर शासकीय दाखले लोकांना नेहमी लागत असतात त्या शासकीय दाखले ज्येष्ठ नागरिक दाखला असेल उत्पन्नाचा दाखला असेल वास्तव्याचा दाखला असेल असे अनेक प्रकारचे शासकीय दे दाखले शास देखील लोकांना नेहमी लागत असतात तर ते दाखले देखील माझ्या कार्यालयाच्या मार्फत आपण अगदी मोफत देणार आहोत त्याचबरोबर आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर असेल अड्रेस असेल तो देखील आपण इथे चेंज करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये लागणारी जी शासकीय फी असते ती देखील आपण घेणार नाही आहे आणि हा कार्यक्रम एक दिवसासाठी नसून तर जो आत्ता माझ्या ऑफिसचं जेवढा मला जास्तीत जास्त वेळापर्यंत हा कार्यक्रम चालवता येईल जितके जास्तीत जास्त महिने मला हा कार्यक्रम चालवता येईल तेवढा मी माझ्या कार्यालयामार्फत प्रयत्न करणार आहे आणि ज्या नागरिकांच्या समस्या असतात म्हणजे अनेक नागरिकांच्या मांडाटील नागरिकांच्या अनेक समस्या असतात त्या समस्या देखील या ऑफिसच्या माध्यमातून सोडवण्याचा मी व माझे सर्व मित्रपरिवार असतील किंवा माझे ज भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील हे सर्वजण मिळून आम्ही या समस्या सोडवण्याचा देखील प्रयत्न करणार काल महिलांना काय किट वाटलंय ना काय काल आम्ही महिलांना धान्याच्या किट वाटप करण्याचा कार्यक्रम ठेवला होता त्याच्यामुळे काल काही महिलांना आम्ही धान्य वाटप केलेलं आहे काही महिला आज देखील ऑफिसला येणार आहेत त्यांची आम्ही नावं लिहून घेतलेली आहे त्यांना देखील आम्ही आज धान्याचं वाटप करणार आहे साधारण पाचशे किटच्या आसपास आम्ही धान्याचं वाटप केलेलं आहे कारण जेव्हा आपण जनसेवा कार्याची सुरुवात करतोय तर आपल्या अजून काहीतरी चांगलं काम घडावं आणि आपल्या त्याचे शुभ आशीर्वाद मिळावेत यासाठी आम्ही हे धान्याचं वाटप केलेलं आहे